नांदेड येथील एमआयडीसी परिसरात ऑइल शोरूम कारखान्याला आग. या आगीत मालकासहित तीन जण गंभीर जखमी. जखमींना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सविस्तर बातमी अशी की, नांदेडपासून काही अंतरावर सिडको येथील एमआयडीसी परिसरात एका तिरुमल्ला ऑइल शोरूमला अचानक आग लागल्याने कारखान्यातील मालकासहित तीन कामगार जळाल्याची माहिती समोर येत आहे. चौघांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून कारखान्यात कामगार किती आहे हे अद्यापही आकडा समोर आलेला नाही. अग्निशामक दल आणि पोलीस, जिल्हा प्रशासन या ठिकाणी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत.
तर नेमका काय प्रकार घडलाय? आग कशी लागली?
आग लागलेला आम्हाला कॉल आलं. कॉल आल्यानंतर आम्ही दोन गाड्या घेऊन इथं हजर झालोत. आम्ही येण्याच्या अगोदर एमआयडीसी फायर ब्रिगेडने ॲम्ब्युलन्समध्ये चार लोकांना हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. त्यांची परिस्थिती तिघं तिघं का चार सांगितले त्यांनी. आणि ते आम्ही आल्यानंतर आता आगीवर आम्ही पूर्णपणे नियंत्रण मिळवलेलं आहे. आग अर्ध्या तासामध्ये पूर्ण कंट्रोल होईल.
आगीचं नेमकं काय कारण होतं?
कारण आता आज सध्या त्याला तरी स्पष्ट झालेलं नाही, परंतु ते आता पूर्ण आग विझल्यानंतर त्याचे शहानिशा करूच आपण, कशानं झाली काय नाही ते. आता आमचं काम आग विझवण्याचं काम चालू आहे सध्याच्या.
कुठली कंपनी?
तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे सांगणाऱ्यांनी.
मध्ये किती लोक होते?
चार होते म्हणून सांगितले एमआयडीसी फायर ब्रिगेडवाल्यांनी. चार लोकांना आम्ही हलवलं याला फायर याला.
आता मध्ये कोणी आहे का?
आता मध्ये कोणी नाही, मधली शहानिशा केलेली आहे.
आपण कोण आहेत कंपनीचे?
मी कंपनीचा नाही, मी फायर ऑफिसर आहे.